नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र, पाच लाख बहिणी ठरल्या अपात्र, जानेवारीपासून या बहिणींचे हप्ते कायमचे बंद, असे अपडेट स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. कालच त्यांनी हे स्वतः त्यांनी हे अपडेट दिलेले आहे की आता पाच लाख बहिणी आहेत त्या आता लाडकी बहीण योजनेमधून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत आणि आता या पाच लाख बहिणींना आता यापुढे म्हणजे जानेवारीपासून या सर्व बहिणींना पाच लाख बहिणींना जानेवारी महिन्यापासून आता यापुढे त्यांना एकही हप्ता मिळणार नाही. कारण की आता या पाच लाख ज्या बहिणी आहेत त्यांना का अपात्र ठरवण्यात आलं, या पाच लाख बहिणी लाडकी बहीण योजनेतून का बाहेर पडल्या, यांना का बाहेर काढण्यात आलं, यांच्या हातून काय चुका घडल्या आणि यांचे फॉर्म चुकले का, यांचे कागदपत्र चुकले का, किंवा यांनी फॉर्मवर खाडाखोड केली का, किंवा यांच्या आधार कार्डवर खाडाखोड आहे का, तर यांनी काय चुका केलेल्या आहेत, अर्ज भरताना चुका केल्या का, किंवा त्यांनी चुकीचे कागदपत्र लावले का, हे काय आहे प्रॉब्लेम, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर आणि खरे अपडेट जाणून घेणार आहोत. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. मात्र तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन केलं ना तरच तुमच्या मोबाईलमध्ये या चॅनलचे, या माझ्या Technical Surekha दोन हजार बावीस हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे तर याचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर लाडकी बहीण या योजनेसाठी ज्यांनी दोनदा अर्ज केला आहे, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, अशा लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे. या योजनेचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणे गरजेचे आहे, हे असे स्वतः आदिती तटकरे यांनी स्वतः हे अपडेट दिलेलं आहे. या स्वतः हे सांगत आहेत की ज्या ज्यांच्याकडे ज्या महिला लाभार्थी आहेत आणि अशा लाभार्थी महिलांकडे जर चार चाकी गाडी आहे अशा लाभार्थ्यांना आता वगळण्यात येणार आहे, कारण की क्रॉस व्हेरिफिकेशन हे करणं गरजेचं आहे असं आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री या स्वतः सांगत आहेत. तर का गरजेचं आहे क्रॉस व्हेरिफिकेशन? कारण की आता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच अशा बहिणी आहेत की ज्या अपात्र आहेत, पण तरीसुद्धा त्या पात्र ठरल्या होत्या आणि त्या लाभ घेत होत्या. जसं की उदाहरणार्थ आता ज्या महिलांकडे चारचाकी म्हणजे कार आहे अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. म्हणजे आता बघा, जुलै, August, September, October, November, December म्हणजे जवळजवळ सहा महिन्याचा लाभ अशा बहिणींना मिळालेला आहे की ज्यांच्याकडे चारचाकी गाडी होती. अजून अशा बऱ्याच अशा बहिणी होत्या की त्या संजय गांधी निराधार योजना जी आहे, संजय गांधी योजनेचा पण लाभ घेत होत्या आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होत्या. अशा बहिणीसुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून आता बाद बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. अशा बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत, कारण की त्या दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या. आणि हे सरकारला कसं कळालं, तर सरकारने सरकारपर्यंत हा डेटा पोहोचलेला आहे, कारण की सरकार स्वतः संबंधित विभागाकडून ते डेटा मागवत आहे. बघा, पाच लाख बहिणी योजनेतून कायमच्या बाहेर, तर संजय गांधी योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला आहेत दोन लाख तीस हजार. वय वर्षे पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला आहेत एक लाख दहा हजार. म्हणजे बघा, संजय गांधी योजनेच्या ज्या लाभार्थी महिला होत्या त्यांना त्यासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. तर अशा किती महिला होत्या, तर अशा दोन लाख तीस हजार महिला होत्या की त्या दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या. आणि बघा, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी जर गाडी आहे तर अशा सुद्धा म्हणजे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. हे स्वतः आदिती तटकरे यांनी स्वतः हे अपडेट दिलेलं आहे. तर पाच लाख बहिणींमध्ये कोणत्या कोणत्या बहिणी आहेत आणि कोणत्या कोणत्या बहिणी किती, म्हणजे आता बघा, जसं की संजय गांधी योजनेच्या लाभार्थी या लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होत्या. अशा किती महिला होत्या, दोन लाख तीस हजार. तर या दोन लाख तीस हजार महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि ज्या महिलांकडे चारचाकी होती तर अशा महिला किती होत्या बघा, वय आता आपण हे बघूया आधी, वय वर्षे पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार. म्हणजे बघा पासष्टच्या ए म्हणजे एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनीच लाडकी बहीण योजनेचा अर्ज करायचा आहे आणि एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनाच हा लाभ मिळणार आहे असे सांगितलेलं असताना, ही अट, हे निकष असताना सुद्धा पासष्टपेक्षा जास्त वयोगटातील महिलांनी हा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. आणि अशा किती महिला होत्या तर एक लाख दहा हजार. आता या एक लाख दहा हजार महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. आता अशा ज्या महिला आहेत अशा महिलांना आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता येणार नाही. तर आणखीन कोणत्या, तर नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला, अशा दोघं मिळून एक लाख साठ हजार महिला आहेत. कोणत्या, तर बघा चार चाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या अशा तिघं मिळून एक लाख साठ हजार अशा महिला आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. अशा टोटल किती झाले पूर्ण, दोन लाख तीस हजार, एक लाख दहा हजार आणि एक लाख साठ हजार अशा तिघं मिळून टोटल झालेले आहे पाच लाख. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. तर बघा इथे स्पष्टपणे म्हटलेले आहे की ज्या पात्र बहिणी आहेत, ज्या गरजू बहिणी आहेत, ज्या गरजू महिला आहेत, ज्या गर पात्र महिला आहेत अशांपर्यंत महाराष्ट्र शासन हे लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी कटिबद्ध आहे असे स्वतः आदिती तटकरे हे त्यांनी हे अपडेट दिलेले आहे, जे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. आणि आता या ज्या बहिणी आहेत ज्या संजय गांधी निराधार योजनेचा पण लाभ घेत होत्या, आता त्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा कदापिही लाभ होणार नाही. अशा पद्धतीने जवळजवळ पाच लाख बहिणींना आता लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात आलेलं आहे. आता यापुढे अशा बहिणींना एक रुपयाही मिळणार नाही. तर बघा आता ज्या बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे चार चाकी आहेत, तर अशा बहिणींकडे आता स्वतः ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका आहेत त्या स्वतः घरोघरी जाऊन तुमच्या घरोघरी येऊन चेक करणार आहे की तुमच्याकडे चार चाकी आहे का. जर तुमच्याकडे चार चाकी आहे असं जर आढळण्यात आलं तर या अंगणवाडीच्या सेविका, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका तर तुमचा जो हा डेटा घेणार आणि हा डेटा जिल्हा परिषदकडे सुपूर्त करणार आणि मग नंतर जिल्हा परिषदचा हा जो डेटा आहे तो शासनापर्यंत पोहोचणार आणि मग शासन या लिस्ट बनवणार आणि नंतर शासन फायनल डिसिजन घेणार. अशा पद्धतीने आता बघा, आर टी ओ विभाग म्हणजे जे आहे राज्य परिवहन जे विभाग आहे तिथून येणार की कोणाकोणाकडे चारचाकी आहेत. ज्या बहिणींनी ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणींचा डेटा आता आर टी ओकडून मागवलेला आहे. तर पुणे विभागाचा तर पंच्याहत्तर हजार शंभर महिला अशा आढळून आलेल्या आहेत की त्यांच्याकडे कार आहे. तर आता या पंच्याहत्तर हजार शंभर महिला ज्या आहेत पुणे विभागातल्या, पुणे जिल्ह्यातल्या, आता यांच्याकडे अंगणवाडी सेविका जाऊन चौकशी करणार आहे की त्यांच्याकडे कार आहे का, आणि मग नंतर ते शासन ठरवणार की त्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमध्ये ठेवायचे की नाही. नंतर असे आहेत का अशा बहिणी की त्या बहिणी त्या बहिणीच्या कुटुंबामध्ये टॅक्स कोणी भरत आहे, तर अशासुद्धा कुटुंबांतील डेटा शासन मागवणार आहे इन्कम टॅक्स विभागाकडून. आणि मग नंतर इन्कम टॅक्स विभागाकडून पण त्यांना डेटा मिळाला की बुवा आता या कुटुंबातील या महिलेने लाभ घेतलेला आहे, परंतु या कुटुंबातील पुरुष टॅक्स भरत आहे. तर हा डेटा सरकारपर्यंत पोहोचला की नंतर पुन्हा ते सर्व अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल करण्यात येतील. तर अशा पद्धतीने सर्व डेटा सर्व विभाग विभागाकडून शासन मागवत आहेत. हळूहळू आता हे सर्व काम सुरू आहे आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच शेवटपर्यंत लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळत राहणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट होते. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व माझ्या मैत्रिणींना आणि सर्व महिलांना माझी एक प्रेमाची विनंती आहे. एक मी एक तुम्हाला आदरपूर्वक माझ्या जे काही माझ्या ज्येष्ठ बहिणी आहेत, माझ्या वरिष्ठ माझे जे काही माझे फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, तर तुम्हाला माझी प्रेमपूर्वक विनंती आहे की तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा हां, ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हां.